जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजचा सकाळचा विसावा हा श्री क्षेत्र करमाळा इथे आणि त्याचबरोबर वाटेने अनेक पालख्या, अनेक दिंड्या देखील या वाटेवरून जात असतात. जसं की आपण पाहिलं की नेवासाची दिंडी कालच परवा दिवशी आपण तो व्हिडिओ टाकला होता, ते देखील याच मार्गे आणि अजून एक पालखी सोहळा याच मार्गे जातो. त्या संदर्भात आपण या महाराजांकडून माहिती घेणार आहोत. नाव सांगा.
माझं नाव सारंगधर महाराज भोपळे, श्री संत शंकर स्वामी संस्थान, श्री क्षेत्र शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुमच्या पालखी सोहळ्याबद्दल माहिती द्या.
आमचा हा पालखी सोहळा श्री संत शंकर स्वामी महाराजांनी जवळपास 310 वर्षापूर्वी सुरू केलेला आहे आणि शंकर स्वामी महाराज हे चैतन्य परंपरेतील थोर संत आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची जी वीणा आहे ती निळोबरायाकडे आली दीक्षारूपाने, निळोबरायाकडून शंकर स्वामीकडे आणि शंकर स्वामीकडून मल्लाप्पा वास्कराकडे गेली. तुमच्या करमाळ्याजवळच असणारं हे आदिनाथ जे देवस्थान आहे त्या ठिकाणी हे इसार पांडे गाव आहे, त्या पांडे गावामध्ये मल्लाप्पा वास्कर राहत होते. याच मार्गाने शंकर स्वामी महाराज जात असताना त्यांनी आदिनाथ एक जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी शंकर स्वामी महाराजांनी मल्लाप्पा वास्करांना दीक्षा दिलेली आहे. म्हणजे वास्कर जो फड आहे, आज जी वास्कराची परंपरा सोहळ्यात आळंदी ज्ञानोबराय तुकोबराच्या सोहळ्यात पाहतो, शंकर स्वामीच्या पुढे ती चालत आलेली आहे.
बरं, या साधारण पालखी सोहळ्यात किती दिवसांचा प्रवास आहे आणि कुठं कुठं घाट सेक्शन वगैरे आहे का?
आमचा हा एकूण प्रवास आहे 18 दिवसाचा. आम्हाला इथून येताना जो प्रवरा संगम आहे, जे पंढरपूरचं प्रवेश महाद्वार सांगितलं जातं, त्या पहिल्या महाद्वारातून आमचा प्रवेश होतो. त्यानंतर आम्हाला पुढे आल्यानंतर पुढचा तो घाट लागतो नगरच्या पाठीमागचा, आणि पुढे येऊन आम्ही नगर करमाळा मार्गे आम्ही इथं वरकटणं गाव आहे, त्या वरकटण्या गावामध्ये शंकर स्वामी महाराजांनी एका वाड्यामध्ये सर्प बोलवलेला आहे. म्हणजे आजचा मुक्काम आमचा त्या वरकटण्या गावात आहे. अशी भव्य दिव्य परंपरा घेत आणि आम्ही या शंकर स्वामीच्या मार्गाने आम्ही पंढरपूरला जातोय.
या पालखी सोहळ्यात तुमच्या साधारण अंदाजे किती वारकरी चालतात?
आमचे यावर्षी साधारणतः 450 वारकरी आमचे आता बरोबर आहेत दिंडीच्या.
दिंडीच्या म्हणजे पालखी आणि दिंडी सोबतच.
पालखी दिंडी बरोबरच आहे आमची.
बरं, आणि त्याचबरोबर आता वारीने वाटेने चालताना कुठं अडचणीचा प्रवास आहे का?
नाही, अडचणीचा प्रवास पूर्वीच्या काळात रस्ते अडचणीचे होते, आता सगळं रस्ते चांगले झालेले, त्यामुळे एकदम वारकरीचा प्रवास सुखरूप आहे आणि याही परिसरातील लोक दिंड्यांची खूप सेवा करतात, त्यामुळे शक्यतो आता आम्हाला अडचणी कुठे राहिलेल्या नाही आहे. थोड्याफार असतात, पण प्रवास आहे, पाऊस वाहून वारा याची अडचण असते, त्याचं सर्व वारकरी हे सहनशक्ती करणारे.
वाटेने चालताना कशा स्वरूपाचं नियोजन असतं तुमचं? कुठं भजन, कुठं विसावे असे?
ज्या ठिकाणी आमचा सकाळी नाश्ता असतो, दुपारी भोजन असतं, त्या ठिकाणी आम्ही कधी कधी 20 मिनटं प्रवचन करतो, कधी कधी 2-4 अभंगाचं त्या जे जे मालक आम्हाला अन्नदान देतात त्यांची घराची शांतता व्हावी म्हणून भजनी मंडळ 2-4 अभंग म्हणतात. मुक्कामाच्या ठिकाणी नित्यानं कीर्तन केलं जातं. असा हा सारखा प्रवास आहे रोजचाच.
बरं, आणि आता पंढरपूरमध्ये कुठल्या ठिकाणी मुक्काम असतो तुमचा?
पंढरपूरमध्ये आमचा 65 एकरच्या बाजूला आमच्या पूर्वेला आमच्या संस्थांची विश्वस्त त्यांनी एक बांधकाम केलेलं आहे, तिथं आम्ही राहतो.
बरं, आणि आषाढी नंतर लगेचच माघारी फिरतो सोहळा का कधी?
नाही, आमचं हे संस्थान जे आहे हे फडकरी संस्थान आहे. फडकरी संस्थान असल्यामुळं आम्ही पौर्णिमेचा काला घेतल्याशिवाय आम्ही रिटर्न येत नाही आणि फडकऱ्याच्या नियमानुसार आमचे विनेकरी पायी चालत येतात आणि बाकीचे लोक गाडीने येतात.
बरं, आणि त्याचबरोबर आता महाराज तुमची किती वारी आहे?
आता माझी तशी या संस्थानावर आल्यानंतर ही चौथी वारी आहे, पण माझी पूर्वीपासून मी बाजूला होतो तेव्हा म्हणजे मला झाले सन 17वी वारी आहे.
बरं, जुने काही वारकरी किती वर्षांपासून वारी?
जुने वारकरी असं आहे की आतापर्यंत बरेच आमचे दिंडीत वारकरी आहे की जे 50-50 वर्षापासून 60-60 वर्षापासून याच दिंडीत चालतात. परंपरेने त्यांनी शंकर स्वामीचं हे स्वामी आमचे गुरु आहे, मी स्वामीचा आणि स्वामी माझे हे व्रत त्यांनी स्वीकारलं आणि त्या मार्गाने ते चालतात. आज 60-60 70-70 वर्ष झाले एक याच दिंडीत चालणार आहे.
बरं, आता तुम्ही उल्लेख केला की कुठं तुमचं ते समाधी मंदिर आहे त्यांचं?
शिवरला.
शिवरला, तिथं कशा स्वरूपाचं मंदिर आहे त्याची माहिती?
शिवरला आज त्या ठिकाणी शंकर स्वामी महाराज आणि त्यांचे पुत्र नारायण स्वामी महाराज यांचे समाधी स्थान आहे. आणि आता नवीन मंदिर उभारलंय, ते जवळपास 155 फुटाचं नवीन मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी प्रणिता तीर्थ आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या शिष्या बहिणाबाई, ज्यांचा आपण म्हणतो तुका झाला से कळस किंवा ज्ञानदेव रचिला पाय हा भंग आहे, त्यांची समाधी त्या ठिकाणी आहे. आणि भगवान रावणेश्वरांनी तिथं स्थापिलेलं एक रावणेश्वराचं जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. असं हे परिपूर्ण शिवूर म्हणजे क्षेत्राची भूमी असलेलं गाव आहे.
बरं, आणि ते साधारण किती जागेत आहे ते?
साधारण त्या पूर्ण जागेचा परिसर जवळजवळ 4 एकरचा आहे.
4 एकर जागेत.
हा, तिथं आम्ही शॉपिंग सेंटर, मंगल कार्यालय असे धार्मिक कार्यक्रमासाठी जे ज्या सुविधा लागतात येणाऱ्या भाविकांसाठी, टॉयलेट असेल, हे सर्व निर्माण केलेले आहे संस्थांनी.
मंदिरात वर्षभरात काय काय उत्सव साजरे केले जातात त्या संदर्भात?
मंदिराचा आमच्या शंकर स्वामी फडाचा एक नारळी सप्ताह असतो, फिरता नारळी सप्ताह, आणि त्याची परंपरा आज त्याचं 380 वर्ष आहे. शंकर स्वामी महाराजांनी सुरू केलेला आहे. जवळपास तो म्हणजे काल्याच्या प्रसाद हा 100 पोते साखरीचा लागतो. एवढा मोठा तो 2-5 लाख भाविक 100 क्विंटल साखर लागते काल्याच्या प्रसादाला. एवढा मोठा तो भव्य दिव्य नारळी सप्ताह नागपंचमीला सुरुवात होतो. त्यानंतर शंकर स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते. त्या पुण्यतिथी ही 10-12 दिवस चालते, 13 दिवस. 7 दिवस सप्ताह असतो भागवत आणि पुढे पुण्यतिथीचा 5 दिवसाचा उत्सव. असा भव्य दिव्य उत्सव जत्रा यात्रा स्वरूपाने भव्य दिव्य असतो तो.
बरं, आणि त्याचबरोबर आता ह्या सोहळ्यात तुमच्या गावातलीच लोक असतात का पंचक्रोशीतले?
आमच्या या सोहळ्यामध्ये आजच्या घडीला 45 गावातले वारकरी आहेत.
45 गावातले.
45 गावातले, दर गावचे कोणी 10, कोणी 5, कोणी 25, कोणी 2, 4 असे हा परिसर आहे. 100-150 खेड्याचा परिसर आहे, पण परिसरातले मिळून वारकरी इथं राहतात.
साधारणतः आता 4 वर्ष झाली तुम्हाला किंवा बाकीचे जे जुने वारकरी, सुरुवातीला पालखी सोहळा चालू झाला म्हणजे 5-25 वर्षापूर्वीची घटना, त्यावेळेस किती वारकरी होते साधारण?
सुरुवातीला 10-15 वारकरी यायचे.
फक्त
10-15 वारकरी. शंकर स्वामीच्या काळातही एक 7-8 जणच राहायचे. म्हणजे तो काल का पूर्वीचा कालखंड आहे. म्हणजे 1772ला इथं स्वामींनी मल्लाप्पांना जो अनुग्रह दिला आहे पांडे गावामध्ये, मग ते आदिनाथाच्या तिथं तुमचं जे जवळ क्षेत्र आहे तिथं तेव्हापासून ही परंपरा चाललेली आहे. मध्ये काही काळामध्ये ती खंडितही झाली, पण ती तेव्हापासूनची परंपरा आहे. म्हणजे खंडित झाली म्हणजे असं वारकरी स्वरूपात येत नव्हते, संस्थांचा विना यायचा, वारी चालू असायची. पण आता त्याला एक जवळपास 80-90 वर्षापासून अजून मोठं भव्य स्वरूप मिळालं. मोठ्या मोठ्या प्रमाणात हा चाललं तर परंपरा आहे.
बरं, आणि वाटेने चालताना दिंडीतली माणसं किंवा तुमच्या सोहळ्यातली माणसं कशा प्रकारे आनंद लुटतात?
हो, जर ज्या ज्या ठिकाणी भजन असेल त्या त्या ठिकाणी भारुड, वेगवेगळ्या रूपाने पावल्या. काल आमचं त्या पाठीमागे करमाळ्याच्या मागे रिंगण झालं. ज्याला जो आनंद लुटता येईल भजनाचा तो आनंद लुटायचा.
अरे, गोल रिंगण, उभं रिंगण?
गोल रिंगण आमचं उभं रिंगण, गोल नसतं आमच्याकडं, गोडा नसतं, उभं रिंगण, पावल्या, एकदम मनसोक्त आनंद.
अच्छा.
जिथं जिथं भजन आहे फुगडी, जिथं जिथं आमचे सगळे जुने वारकरी जुन्या परंपरेच्या चाली म्हणत अगदी आनंद लुटीत चालतात वारकरी. महिला पुरुष सर्वांना असा आनंद आहे. आता एवढे वारकरी तुम्ही कोणाला विचारा, सगळे म्हणतात की दिंडीमध्ये यावर्षी आनंद आहे असं.
साधारणतः दरवर्षी किती वारकऱ्यांची वाढ होत असते?
दरवर्षी 40-50 वारकऱ्याची वाढ होते. हो, आता यावर्षी तर अजून वाढले, अजून आमचे दर मुक्कामाला 20-25 वारकरी, 20-25 वारकरी येत आहेत.
बरं, आणि आता पंढरपूरला सोहळ्याला जाण्याच्या अगोदर म्हणजे आषाढीचा सोहळा सुरू होण्याच्या अगोदर एक नियोजन असतं तुमच्या समितीचं की इथं जाऊन आता प्रत्येकाला भेट देणं.
हो, आमचे ही दिंडी म्हणजे संस्थान वेगळं, संस्थानच्याच अंतर्गत आम्ही वारकऱ्यांची एक सोहळा समिती बनवतो. आणि त्या सोहळा समितीचे जे जे आमच्या 40 गावातील एक एक दोन दोन वारकरी त्यांनी मिळून आपण ठरवायचं की आता आपला प्रवास कसा करायचा, म्हणजे दरवर्षी काय नियोजन करायचं, नियोजनात बदल काय करायचा. आणि मग हे सर्व वारकरी मला सूचना करतात की आपल्याला हे करायचं ते करायचं. त्या दृष्टिकोनातून मग अगोदर जवळ 15 दिवस अगोदर, महिनाभर अगोदर एक राऊंड मारला जातो पंढरपूर ते शिऊर.
बरोबर.
आणि मग ज्या ज्या ठिकाणी नाश्ता आहे, ज्या ज्या ठिकाणी जेवण आहे, त्या सुविधा पाहिल्या जातात. वारकऱ्यांची मुक्कामाची व्यवस्था, टँकरची व्यवस्था, पाणी होईल का, कोणी आजारी पडलं दवाखान्याजवळ का, या सर्व सुविधा अगोदर पाहिल्या जातात.
बरं, आणि असं कधी अनुभव असा आला की की बाबा आधी प्री प्लॅन्ड असून सुद्धा एका ठिकाणी अडचण आली, असं इतक्या वर्षांच्या काळात कधी हे झालंय का?
अजून तसं काही आलं नाही, पण कदाचित इमर्जन्सी निसर्गाच्या दृष्टिकोनातून पाऊस आला मग त्यावेळेला थोडी अडचण येते.
बरोबर.
बाकी तर असं काही येत नाही, कारण सर्व स्वामी आमचे करून घेतात. स्वामीवर श्रद्धा आहे, पांडुरंगावर श्रद्धा आहे, सर्व लोक त्या दृष्टिकोनातून चालतात आणि कधीच कमी पडत नाही आम्हाला.
<laughs> बरं, तशी वेळ येऊ नये, पण असं कधी घडलंय का की बाबा खरंच प्रचिती आली दिंडी सोहळ्याला तुमच्या?
हो, अनेक वेळेला घडलं. आता असं वाटाय, कधी कधी असं वाटतं की अन्नदान पंगत चाळून कमी पडलं तर आता लोक म्हणतात हे कमी कमी पडन, पण ते जसं जसं पातेल्यातून काढत राहतो तसं तसं ते शिल्लक राहतं.
हां.
तुमच्या इथं हे जवळ गुलछडी गाव आहे, त्या गुलछडी गुलसडी त्या गावामधले एक भाविक आहे, त्यांच्याकडे आम्ही मुक्कामाला राहतो.
गुळसोळी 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 गुळसोळी
म्हणजे दुपारचं जेवण आहे, आजचंच दुपारचं.
दुपारचे जेवण असतात.
त्या ठिकाणी त्या आजी होत्या, त्यांनी सुरुवातीचे आमचे 15-20 वारकरी होते तेव्हापासून ते जेवण देतात.
बर.
त्यांना त्यांच्या मुलाला मूलबाळ होत नव्हतं.
हम्म, हम्म.
मग त्यांनी सांगितलं की एक वर्षी दिंडी गेली, त्या आजी आमच्या दिंडीचे जे वारकरी होते त्यांच्यावर खवळल्या की जा म्हणले तुमच्या दिंडीला मी जेवू घालणार नाही. का म्हणे तुमची दिंडी आमच्या घरी येते, तुमचे स्वामी येतात, पण माझ्या मुलाला मूलबाळ नाही, 2 पत्न्या केल्या त्यांनी, जा म्हणले. मग आमच्या वारकऱ्यांनी सांगितलं काही करा तुम्ही, चिंता करू नका, स्वामी आहे, स्वामी सर्व करून घेईल. त्यांनी नारळ दिलं आणि दुसऱ्या वर्षी त्यांना मुलगा झाला. म्हणजे ही अनुभव आहे आणि ते तुमच्या जवळ असलेलं गाव आहे.
काय गुळसोळी जवळ.
हा, म्हणजे तुमच्या जवळ असलेल्या गावाचा हा त्या माणसाचा अनुभव आहे. आजही तो परिवार, तो मुलगा आज 2-5 वर्षाचा आहे आणि त्यांनी ठरवलं या मुलाचं नाव दिंडी आल्यानंतरच ठेवून. 2 वर्षापूर्वी दिंडी आली, कोरोनाचा काळ आला, त्यांनी काहीच कार्यक्रम केला नाही. दिंडी आली आणि दिंडीच्या या उत्साहामध्ये वारकऱ्याच्या समोर त्या मुलाचं नाव नारायण ठेवलं आणि मोठं भोजन, लाडूचं भोजन दिंडीला दिलं.
वा वा. आणि त्याचबरोबर आता नवीन पंचक्रोशीतले जे ग्रामस्थ आहेत त्यांना काय आव्हान करा दिंडी सोहळ्यात येण्यासाठी?
आणि सर्व परिसरातले जे वारकरी आहेत त्यांना आम्ही हे आवाहन करतो की सर्वांनी दिंडीत या, आनंद लुटा, कारण वर्षभरातला पांडुरंगाकडे जाण्यासाठी ही पर्वणी सर्वांसाठी. आणि फक्त एकच आहे, आरोग्याची वारी, स्वच्छतेची वारी, या महत्त्वाच्या भूमिका वारकऱ्यांच्या म्हणजे भजनाच्या याच्या त्याच्यामध्ये आम्ही घेऊन चालतो. आरोग्यही सांभाळायचं आणि चालत असताना स्वच्छताही सांभाळायची, जेणेकरून ज्या व्यक्तीकडे आम्ही मुक्कामाला आहे त्याला आपल्या व्यवस्थेचा त्रास नको, अव्यवस्था जी होती त्याचा त्रास नाही, म्हणून आरोग्य आणि स्वच्छता या दोन गोष्टी सांभाळून भजनाचा आनंद घ्यायचा.
बरं, आणि आता शेवटचा प्रश्न की रस्त्याने चालताना आता आपण बघतो पुण्यातले जे सोहळे आहेत, ज्ञानेश्वर माऊली सोपान काकांची भेट होती, असं मोठा सोहळ्याची तुमची कधी अशी गाठ भेट होती का?
आता हा जो सोहळा आहे, आम्हाला निवृत्तीनाथ महाराज सोहळ्याची भेट होते.
कुठं, कोणत्या ठिकाणी?
आम्हाला आता पुढे गेल्यानंतर आम्हाला करकमच्या ठिकाणी तिथं तो सोहळा भेटतो आम्हाला.
बरं.
त्याच्यानंतर आमचा नियम आहे, आम्ही अष्टमीला नवमीला पोहोचतो आणि दशमीला जो सोहळा येतो वाखरीवरून, त्या सोहळ्याला आमची दिंडी आडवी जाते. म्हणजे तिथून आम्हाला सर्व पालख्याचे दर्शन त्या ठिकाणी घेता येतं, भेटीगाठी.
बस. उत्तरोत्तर यांचा सोहळा येणाऱ्या काही वर्षात असाच मोठा होत राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. आणि त्याचबरोबर आता आजचे जे अन्नदाते आहेत की सकाळचे ज्यांना नाश्ता, काल कुठं मुक्काम होता तुमचा?
कालचा डाकू निमगावला होता कालचा.
का? अच्छा, जे सकाळच्या नाश्त्याची सेवा आहे ती अनेक वर्षांपासून त्या लिमकर कुटुंबियांतर्फे करण्यात येते. तर हे नाव सांगा.
राहुल रमेश लिमकर.
बरं, ही सेवा तुमच्या घराण्यात किती वर्षांपासून चालू आहे?
25 वर्ष झाले चालू आहे.
25 वर्षांपासून. सुरुवात कोणी केली होती त्याची?
वडिलांनी केले ते आमचे.
त्या काळात काय संकल्पना होती? तुम्ही त्यांच्याकडे गेलते, ते तुमच्याकडे आलते की सेवा द्या पंक्तीची?
आम्ही गेलतो त्यांच्याकडे, सेवा सेवा द्या म्हणून.
बरं, सुरुवातीच्या काळात तुम्ही काय कशा प्रकारचं अन्नदान करत होते?
पोहे करायचो आम्ही.
बरं, आणि आत्ता कसं काय?
आता पोहे किंवा खिचडी जसं उपास असेल तसं करतो आम्ही.
म्हणजे जसं ते सांगतील तुम्हाला.
वारकरी इच्छेनुसार करतो आम्ही.
वारके मागतील.
अच्छा अच्छा,
आज सोमवार असल्यामुळे खिचडी केली.
बरं. आणि त्याचबरोबर आता किती वारकऱ्यांसाठी अन्नदान करतो?
जेवढे नीड असेल त्यांच्यासाठी करतो. 500 असो किंवा 600 किंवा 350 असो, त्या प्रमाणात करतो.
बरं, आणि आता यास तुमच्या घरात वारकरी संप्रदायाचं कसं वातावरण राहिलेलं आहे त्याबद्दल?
ह्याबद्दल आम्हाला आनंद आहे, समाधान आहे, सेवा घडती, ह्यात आम्ही खूप धन्य आहोत.
घरात कोणी वारीला वगैरे जातं का?
आई वडील जातात.
आई वडील.
हो.
अच्छा, बरं. किती वर्षांपासून कोणत्या पालखी सोहळ्यासोबत काय?
हे शंकर स्वामीच्याच दिंडीत मी चालत जातो. 25 वर्ष झाला.
बरं, कुठून तुम्ही जॉईन होता काय सुरुवातीपासूनच?
नाही नाही, इथनं करमाळ्यापासूनच मी पंढरपूरला जात असतो.
मग किती वर्ष आहे आता हे?
25 26वां वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे जशी पंगत चालू केली तेव्हापासून वारी.
तेव्हापासून जात. हा, त्यांनीच आम्हाला वचन दिलं, तुम्ही येत असला तर आम्ही येऊ म्हणून आमच्या बायकोना आम्ही जातो.
बर, आणि तुम्हाला पण म्हणजे सोबतच वारी चालत?
सोबत सोबतच वारी.
सोबतच वाऱ्या केल्या.
बर, कसा चालण्याचा अनुभव काय?
छान छान छान.
चांगलं.
काय दम दम नवीन होता का?
काय नाही, काय नाही, काय नाही,
कटाळा बेटाळा येतो?
काही नाही, काही नाही, काही होत नाही.
काय येत नाही, कटाळा येत नाही, काय नाही. भरपूर चांगलं केलं आपल्या देवाने.
छान केलं, छान.
बर, आणि आता हे का हो तुमची परंपरा पुढे नेणार आहे?
येते ना आपल्या पाठीमागे.
आता नेसेल ना.
<laughs>
बर, आणि तुमच्या वारी वगैरे झालेली नाही, पण
आपल्या
नाही,
कधी अशी इच्छा आहे का एक दिवस सहभाग घ्यावा किंवा काय?
जायची इच्छा आहे ना आमची, आहे आहे इच्छा आहे.
आमचा मुलगा 5 वर्षाचा झाल्यावर त्याला घेऊन जायचं, आम्हाला इच्छा आहे आमची.
5 वर्षात झालं अच्छा अच्छा, तो फरक आहे होय.
हा, त्याच्याच कृपेच आपल्याला हे म्हणायचं ना.
बर बर, आता हे मित्र आहे आमच्या पुण्याचे बालपणीचे, अमोल शेठ लिमकर पाटील. बोला दोन शब्द, कसं काय अन्नदानाबद्दल ही सेवा तुमच्या बंधूंतर्फे चालू आहे?
असते, दरवेळेस असते.
बर, एकूणच वारी सोहळ्याबद्दल कसा आनंद आहे, कसा आनंद वाटतो वारी तुमच्या गावात वगैरे ती?
एकदम व्यवस्थित व्यवस्थित वाटतो.
आनंद आहे त्याच्या पाठीमागे.
आनंद आहे म्हणायचं.
इथून पुढे कशी सेवा राहणार तुमची निरंतर?
अशीच राहणार. हा.
बर, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सगळ्यांचे.
बर, बरं, या पालखी सोहळ्यातले एक जुने वारकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण मनोगत व्यक्त करून घेतो.
जुनी वारकरी.
नाव सांगा बाबा.
विश्वनाथ साळोबा साळुंके.
मोठ्याने काय म्हणले?
विश्वनाथ साळोबा साळुंके.
बर, किती वर्ष आहे तुमचं वारीचं?
आमचं 66 वर्ष चालू आहे.
ह्याच पालखी सोहळ्यासोबत 66 वर्ष आहे.
यस यस यस.
मग त्यावेळेस बाबा काय काय अडचणी होत्या तुम्हाला जेव्हा सुरुवात?
अडचण आता भरून आम्ही आलो असल्यामुळे तर अडचण राहायच्याच पहिल्या, पण आता ते सोय चांगली लागली.
साधारण त्यावेळेस पालखी सोहळा सांगता का आम्हाला कसा असायचा?
आम्ही पडशे खांद्यावर घेऊन वारी करेली.
म्हणजे आपल्या
आपल्या
काहीच नाही बोल.
आपल्या विचार डोके डोके सेंटर म्हणायचं त्याला.
खांद्यावर पडशे राहायच्या, टाळ हातात घ्यायचा आणि बस तिकडे असलं मुक्काम तिकडे आपलं खायचं, भजन करायचं.
अच्छा, हा. आणि त्या काळात असं तंबू असं काय कुठं?
काहीच नाही, काहीच नाही. मग आता मोजके लोक असते, मग थोडंफार इकडून पांगून झोपायचं.
मग कुठं? हा,
मग आता नाही नाही, जेवणाची पहिले पण चांगली शिकायला उगाच.
जेवणाची गैरसोय वगैरे त्या टायमिंगला
हा, नाही
नाही. हे जरी म्हणत असले ना त्या काळात सोयी सुविधा अजिबात नव्हत्या.
नाही पण मग
आणि उगाच आता <laughs> कसं आहे, वारी सोहळ्याला नाव ठेवायचे नाही. नाही तर बऱ्याच जणांच्या मुलाखती घेतल्या, जे जुने वारकरी ना त्यांनी एकदम हालापेष्टा सहन करून वारी केलेली त्या काळात. आणि त्याचं काहीतरी फळ म्हणून आजच्या पिढीला हे सगळं एवढं भव्य दिव्य स्वरूप दिसते.
त्या त्यांना लई होते पहिले. पाऊस पाऊस लई राहायचे पहिले.
एकूणच पाऊस त्या टायमिंगला भरपूर राहायचा. बर, धन्यवाद. रामकृष्ण हरी. एकदा गजर करा तुमच्या महाराजांचा.
शंकर स्वामी महाराज, नारायण स्वामी महाराज.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की. बोला की. हा हा, ते एकादशी वारी उघडा ना चॅनल नंबर ना.
नाही, नंबर असा महाराज म्हणे नंबर घ्या म्हणजे
अच्छा अच्छा, कुठे गेले महाराज?
ते काही येतच आहे.
आला.
सांगा 9 रस्त्यापर्यंत घ्या तिकडे.
2 मिनिटं, रथाचा पण घ्यायचं.
शिका सूचनाच्या देता, शिका सूचनाच्या देता, ब्रह्मे भूता होतो मे. आरती शंकर स्वामी, स्वामी पद उंच ठावा, वर्ण मी पामार, सेवक मी तो करा, सेवक मी तो करा, हेची देई निरंतर. आरती शंकर स्वामी, आगाध तुमची थोरे, कृपे सर्प बोलवेला, अनुग्रह देवोनिया, अनुग्रह देवोनिया, निजपदी स्थापियेला. आरती शंकर स्वामी, समभाव तुमची थोरे, आला मारुती सेवेला. ही कीर्ती ऐकोनिया, ही कीर्ती ऐकोनिया, चरणी विनतल मल्ला. आरती शंकर स्वामी, आरती शंकर स्वामी, शिका सूत्रनाच्या देता, शिका सूत्रनाच्या देता, ब्रह्मीभूत होतो मे. आरती शंकर स्वामी. लोटांगण वंचित चरण डोळ्यानं पाहिलं, प्रेमी आलिंगन आनंद पूजन म्हणे.
2 मिनिटं फेटा बांधतायत. सर्वजण बसून घ्या. बसा बसा, सर्वजण जागेवर बसा. सर्वांना जागेवर आणि सर्वांना विनंती, इथून पुढे चालताना दिंड्या भरपूर आहे. वन वे रस्ता, एकच रस्ता आहे. रस्त्याच्या कडेने चला. सर्वजण आपण त्या ठिकाणी व्यवस्थित गेलो पाहिजे. रस्त्याच्या सिंगल रस्ता आहे, वाहनं आहे, म्हणून सिंगल सिंगल पद्धतीने व्यवस्थित चला, तीन तीनच्या पद्धतीने.
चला.